चल बाबा, त्या पोरीला डबा द्यायचा आहे. एक तर लवकर उठली होती, गजर बी लागला होता, तरी बी कसं काय जाग आली नाही काय माहित. उशीर झाला की लय कालवा करते ते. आता पोरीला डबा द्यायचा. चल बाबा, पटकन डबा बनवायला लागेल मला. चल बाबा, डबा बनवायचा आहे. चल, डबा बनवायचा आहे मला. पण आधी विचारते तर तिला किती चपाती खाती. दिदे, तू किती चपाती खाणार आहे का? किती नेणार आहे डब्यात? म्हणजे मला कराय बरं. अगं सांग बाई पटकन, उशीर झाला म्हणलंय डबा बनवायला.
अरे बाई, बाई तर लय ताप देतील. पहाटेपासून बोलती, डबा द्यायचा, डबा द्यायचा, डबा द्यायचा आणि डबा द्यायचा. चल बाई, बघ ती काय म्हणती ती.
नका आज काय पोरीच्या अंगात इंदोरीकर महाराज घुसला काय की? चल बघतो महाभारत लागते का आता मी.
ए अगं, काय झालं का मम्मी?
अगं काय झालं काय झालं करू नको बाई, सांग पटकन, मला डबा बनवायचा आहे, उशीर झाला एकतर. तुला किती चपाती द्यायच्या डब्यात ते सांग मला.
अगं मम्मी, तू डब्यात असं काय देते का? अर्धी चपाती आणि थोडी भाजी देती. मला मला डबा द्यायचा आहे, डबा द्यायचा, डबा द्यायचा, असं डब्यात देऊन काय ते लागते?
काय पोरगी म्हणून टोलकते काय, हिला डबा देत नसले म्हणे मी, आणि अर्धी देते म्हणते, खाती तेवढी महागारी आणतीये ना. आता हिची लय झाली ती नाटकं, हिला काय पप्पाकडे घेऊन जाते आणि तिला दावती कसं काय ती मला शिवाकडे बोलती काय. त्या पप्पापाशी तिला जरा बघती त्यांना बी असं शिकवते ती काय पोरीला.
आईला आता या दोघीच भांडण लागलेलं दिसते काय की? मला आता हॉलमध्ये जावं लागतं काय की? काय झालं बाहेर का? काय झालं? मम्मीकडे गेलते ना मग?
हम्म.
तुम्ही काय त्या पोरीला शिकवत बिकवत काय असतं का नसतं? हा, मला कसली तू बोलती या किती मोठ्या मोठ्यानं, मला लय देऊन टणकती काय.
काय झालं? उगा गबाजत जा. सारखं तुझं काय असतं का पाठापासून ओरडते उगा, मला डबा द्यायचा, मला डबा द्यायचा. जरा शांत राहायचं की जरा तू. हा
अव तुमच्या सगळ्यांनी तुम्हाला का नाही टेन्शन दिलं या, बस सारखं तुमची लय नाटकं झाली आता.
कशा टेन्शन दिलं?
मला ना का नाही मी हाय म्हणून टिकली, नाही तर दुसरी कोणी असती का नाही कवाच निघून गेली असती.
मग तू का कुठं उरकली नाही? ह्यांनी दुसरी केली असती.
तिचं तर तोंड लय चालायला लागलं या. हा, दुसरी केली असती म्हणून.
माझ्या नशिबात ती नाही ग.
पोरीला चांगलं आपलं इथं बाळ बोलून काय बी शिकवते तर ते पोरगी येऊन मला म्हणती म्हणून दुसरी केली असती.
अगं दिव्या, कशाला काय म्हणते तिला बाई तो? अगं भाकर तुकडा मिळायचा नाही, बाई जाईल माहेरी निघून.
अहो बाबा, तुम्ही कशाला टेन्शन घेताय? तिला कुठं लई सोनं लागले, तिच्यासारखं ढेकभर आहे ती.
लयच पोरगी चालाक झाली. हिला का नाही हिचा इंदूरकर महाराजच बाहेर काढते. जरा हिचा पप्पा एकदा घराच्या बाहेर जाऊ दे, मग कसं आहे बघते हिचा कसा इंदूरकर महाराज बाहेर काढते का नाही.